तर बघा काय आहे बैठकीचं इतिवृत्त, त्याच्यात काय म्हटलेलं आहे. संच मान्यता 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार प्रलंबित संच मान्यतेच्या कामाचा आढावा घेण्यात आला. विनाअनुदानित वरून बहुतांश शाळा अनुदानित वर आल्याने पटसंख्या वाढलेल्या दिसून आल्या. सबब प्रलंबित संच मान्यतेबाबत त्वरित शिबिराचे आयोजन करून संच मान्यता दुरुस्ती पूर्ण करून 24-25च्या संच मान्यता जनरेट करण्याचे निर्देश शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक यांना देण्यात आले. अतिरिक्त शिक्षकांचा आढावा घेण्यात आला व अतिरिक्त शिक्षकांचे तात्काळ समायोजन करण्याचे निर्देश देण्यात आले व 15 दिवसात अहवाल शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच धुळे जिल्ह्यातील तोरणामाळ येथे खाजगी प्राथमिक शाळेमध्ये पटसंख्या जास्त असूनही शिक्षक संख्या कमी आहे. सदर शाळेत तात्काळ अतिरिक्त शिक्षक समायोजन करण्याबाबतचे निर्देश विभागीय उपसंचालक नाशिक यांना देण्यात आले. पॅट परीक्षा व नवीन शिक्षक भरतीबाबत सदरबाबतचा आढावा घेण्यात आला व सविस्तर चर्चा संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे 30 यांच्याबरोबर करण्यात आली व पॅटबाबत लवकर कारवाई करण्याबाबतचे निर्देश देण्यात आले. शिक्षकांच्या रिक्त जागा पवित्र पोर्टलमार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरतीचा आढावा घेण्यात आला. 20 जानेवारी 2025 पासून दुसऱ्या टप्प्यामध्ये चालू झालेल्या भरती प्रक्रियेमध्ये जाहिरात देण्याबाबतचे निर्देश देण्यात आले. 23 सप्टेंबर 2021च्या शासन निर्णयानुसार कारवाई करून भरती अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. भरतीसाठी आवश्यक असलेले बिंदू नामावली सुधारित करण्याबाबतचे निर्देश देण्यात आले. विशेष शिक्षक तर्कशुद्धीकरण आणि नवीन भरती. शासन निर्णय 8/10/2024 नुसार विशेष शिक्षक तर्कशुद्धीकरण त्याची भरतीवरचा आढावा घेण्यात आला व शासन निर्णयाप्रमाणे कारवाई पूर्ण.